अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डीबीसी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. जरळी तालुका गडहिंग्लज येथील ज्ञानदा मोफत वाचनालयामार्फत जरळी हायस्कूल जरळी यांच्या सहकार्याने वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रम पार पडला. मुख्याध्यापक आर जे आर के शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमास गडहिंग्लज येथील साने गुरुजी वाचनालयाचे ग्रंथपाल राजेंद्र भुईबर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. येथील सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणात हा उपक्रम राबवण्यात आला. प्रारंभी वाचनालयाचे अध्यक्ष दत्ता देशपांडे यांनी प्रास्ताविकात वाचनालयाच्या स्थापनेपासून आढावा घेतला. यावेळी वाचनालयाच्या वतीने प्रमुख पाहुण्यांचा शाल देऊन सत्कार करण्यात आला. सुरुवातीला उपस्थितीत सर्व विद्यार्थ्यांना पुस्तके वाटप करून समूह वाचन घेण्यात आलं. यानंतर वाचन केलेल्या भागावर परीक्षण सादरीकरण स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये निकिता तराळ, वरद बागडी, पल्लवी जाधव, राधिका जाधव, रोहित पाथरवट, छाया धनगर, संजना बाबानावर, अक्षरा भांबर, साहिल तराळ, सायली जाधव, धनश्री धनगर, अमृता नाईक, जयवंत पाटील यांनी भाग घेऊन परीक्षण मांडले. भाग घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुणे Rajendra Bhuibar, R K Shinde, T M Dundge, Vitthal Chougale यांच्या हस्ते रोख रक्कम व पुस्तक भेट देऊन गौरव करण्यात आला. यावेळी भुईंबर शिंदे यांची भाषणे झाली. तुकाराम दुंडगे यांनी सूत्रसंचालन केलं तर उज्ज्वला जामून यांनी आभार मानले. महादेव धनगर, नंदकुमार लोंढे, लक्ष्मी मगदुम, रावसाहेब कांबळे, ग्रंथपाल शिवाजी मांगले यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते. शिवाजी विद्यापीठाच्या वतीने कोल्हापूर येथील श्री शहाजी छत्रपती महाविद्यालयात घेण्यात आलेल्या क्रीडा स्पर्धामध्ये चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं. मोहम्मद कैफ शेरखान बी एस सी भाग तीन याने त्र्याहत्तर किलो वजनी गटात तीनशे ऐंशी किलो वजन उचलून कांस्य पदक पटकावलं तर कुमारी कविता परब हिने शहात्तर किलो वजनी गटात दोनशे दहा किलो वजन उचलून कांस्य पदक पटकावलं. यापूर्वी सदर विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या क्रीडा प्रकारातील उज्ज्वल यश संपादन केलं आहे. यशस्वी खेळाडूंना महाविद्यालयाचे क्रीडा संचालक प्राध्यापक एन एस पाटील यांचे मार्गदर्शन मिळाले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. या यशाबद्दल वरील खेळाडूंचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने ग्रामीण रुग्णालय चंदगड येथे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. स्वच्छता ही सेवा या केंद्र शासनाच्या अभियानाअंतर्गत स्वच्छता मोहीम व प्लास्टिक मुक्त परिसर अभियान राबवण्यात आलं. यावेळी रुग्णालय परिसरातील झाडे झुडपे, केरकचरा, विखुरलेल्या प्लास्टिक पिशव्या, बॉटल्स इत्यादी एकत्र करून त्यांची विल्हेवाट लावण्यात आली. यावेळी स्वयंसेवकांनी रुग्णालय परिसरातील नागरिकांना स्वच्छ परिसर, सुंदर परिसर, स्वच्छतेचं महत्त्व, प्रदूषणाचे दुष्परिणाम व पर्यावरणाचं महत्त्व येथील परिसरातील लोकांना सांगितलं. स्वच्छतेतून समृद्धीकडे हा संदेश सर्वत्र पोहोचवला. राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे जिल्हा समन्वयक डॉक्टर एन एस पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्वयंसेवकांनी उत्स्फूर्तपणे मोहिमेत सहभाग घेतला. जवळपास पन्नास किलोहून अधिक प्लास्टिक कचरा एकत्र करून त्याची विल्हेवाट लावण्यात आली. या स्वच्छता मोहिमेमध्ये दवाखाना परिसर चकाचक झाला. स्वच्छ झालेला परिसर पाहून नागरिकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी एन एस एस समिती, स्वयंसेवक व ग्रामीण रुग्णालयातील कर्मचारी, डॉक्टर उपस्थित होते. सांबरे तालुका गडहिंग्लज येथे मकर संक्रांतीनिमित्त कलमेश्वर क्रीडा मंडळाच्या वतीनं भव्य कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. चंदगड, गडहिंग्लज, आजरा या विभागात सांबरे हे गाव कबड्डीचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. जवळपास तिन्ही वजनी गटात सहभाग घेण्यासाठी अनेक संघ सांबरे या ठिकाणी उपस्थित होते. या सर्व संघातील खेळाडू, मंडळाचे कार्यकर्ते व ग्रामस्थांना संग्रामसिंह कुप्पेकर यांनी मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मंदिराजी कुप्पेकर, रियाज शमनजी, नेसरी सरपंच गिरिजादेवी शिंदे, सांबरे सरपंच ज्योतिताई खराडे, विकी कुपनेरी, अशोकराव जाधव, संजय पाटील, प्रताप पाटील, हरिबा हेळवाडकर, रेश्मा टिक्का, उत्तम तरवाळ, मंडळाचे अध्यक्ष महादेव वाईंगडे, माजी सरपंच दमजी पाटील, लक्ष्मण खराडे, अशोक कांबळे, प्रवीण पाटील, दिनकर शिंदे, सुभाष टिक्का, पोलीस पाटील भाऊ पाटील, मधुकर नाईक, सुरेश नाईक, विजय वाईंगडे, अमर कोले यांच्यासह प्रमुख वक्ते उपस्थित होते.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता. पाहत रहा D B C live news.